नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा स्वागत. आजचे पंचांग बुधवार बावीस मे वीसशे चोवीस. ज्यांचा कोणाचा वाढदिवस असेल त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तुमच्या वाढदिवसाचे हे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या तेवत राहो. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तुमची जोडी सदैव शिवपार्वतीप्रमाणे राहो. Panchang Panchang म्हणजे काय तर वार, तिथी, नक्षत्र, योग व करण तसेच सूर्योदय, सूर्यास्त, चंद्रोदय, चंद्रास्त याबाबत माहिती शुभ ठरविण्यासाठी धार्मिक समारंभ आयोजित करण्यासाठी पंचांग एक मार्गदर्शक म्हणून काम करते. दिनांक बावीस मे वीसशे चोवीस, दिन बुधवार, शक संवत एकोणीसशे शेहेचाळीस, क्रोधीनाम विक्रम संवत वीसशे एक्क्याऐंशी, पिंगल. सूर्योदय सकाळी सहा वाजून दोन मिनिटांनी तर सूर्यास्त संध्याकाळी सात वाजून नऊ मिनिटांनी, चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून अकरा मिनिटांनी तर चंद्रास्त तेवीस मे रोजी पाच वाजून एकतीस मिनिटांनी. वैशाख मास पक्ष शुक्ल, तिथी चतुर्दशी संध्याकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत, नक्षत्र स्वाती संध्या सकाळी सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत, त्यानंतर विशाखा नक्षत्र. योग वरियान दुपारी बारा वाजून सदतीस मिनिटापर्यंत, त्यानंतर परीघ योग. करण गर सकाळी सहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत, त्यानंतर वाणिज सहा वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत करण. चंद्र राशी तुला सकाळी दोन वाजून छप्पन मिनिटापर्यंत तेरा मे रोजीपर्यंत, त्यानंतर वृश्चिक राशी. सूर्यराशी वृषभ, सूर्य नक्षत्र कृतिका. शुभ समय ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पस्तीस मिनिटापासून ते पाच वाजून अठरा मिनिटापर्यंत. बुधवार असल्या कारणाने अभिजित मुहूर्त नाही. विजय मुहूर्त दुपारी दोन वाजून शेहेचाळीस मिनिटापासून ते तीन वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. गोधुली मुहूर्त संध्याकाळी सात वाजून आठ मिनिटापासून ते सात वाजून एकोणचाळीस मिनिटापर्यंत. या काळात केर कचरा घरात काढू नये, नाहीतर लक्ष्मी देवीची नाराजी होऊ शकते. अमृतकाल दुपारी अकरा वाजून चौपन्न मिनिटापासून ते सकाळी एक वाजून छत्तीस मिनिटापर्यंत तेवीस मे पर्यंत. रवी योग सकाळी सहा वाजून दोन मिनिटापासून ते सात वाजून सत्तेचाळीस मिनिटापर्यंत. राहुकाल बारा वाजून पस्तीस मिनिटापासून ते दोन वाजून चौदा मिनिटापर्यंत. गुलिक काल दहा वाजून सत्तावन्न मिनिटापासून ते बारा वाजून पस्तीस मिनिटापर्यंत. यमगंड सकाळी सात वाजून चाळीस मिनिटापासून ते नऊ वाजून एकोणीस मिनिटापर्यंत. ऋतू ग्रीष्म, अयन उत्तरायण, दिशाशूल उत्तर. आज मी तुम्हाला एक पांढरे बुधवार व्रत याबाबत माहिती देणार आहे. शीघ्र फलदायी असे हे पांढरे बुधवार व्रत. हे बुध हा ग्रहाशी संबंधित आहे. बुध हा बुद्धिदाता, भाग्यविधाता, भाग्य देणारा ग्रह असल्यामुळे त्याची उपासना शीघ्र फलदायी असते. भाग्यकारक अशा सर्व गोष्टी बुधाच्या कृपेने प्राप्त होतात, म्हणून त्याची कृपा प्राप्त होऊन तो प्रसन्न होण्यासाठी त्याची उपासना करणे अत्यंत जरुरीचे आहे. पांढऱ्या बुधवाराचे व्रत केल्याने नोकरी नसणाऱ्यांना नोकरी लागते, नोकरी असणाऱ्यांना नोकरीत प्रमोशन मिळते, नको असलेली बदली फिरते, हवी असलेली बदली मिळते, वरिष्ठ खुश होऊन नोकरी सुखदायक होते, नोकरीत कसल्या अडचणी कटकटी निर्माण होत नाहीत. बुध हा व्यापार धंद्याला उपकारक ग्रह असल्यामुळे त्याच्या व्रताने व्यापार धंदा चांगला चालतो.
व्यापारात, दलाली एजन्सीत वगैरे खूप फायदा व प्रगती होते. व्यापार धंदा चांगला चालून त्यात भरपूर धन संपत्ती मिळते. बुधाच्या उपासनेने मानसिक रोगही बरे होतात. आरोग्यवृद्धी होते आरोग्यवृद्धी होते. विद्यार्थ्यांना बुद्धिचापल्य प्राप्त होते. स्मृती तजेलदार बनते. परीक्षेत चांगले यश प्राप्त होते. संसारातील कलह, भांडणे, हेवे दावे नाहीसे होऊन मनस्वास्थ्य लाभते. या व्रताच्या योगाने आपले संपूर्ण जीवन सुख समृद्धीकारक होते. म्हणून हे व्रत करणे अत्यंत जरुरीचे आहे. पांढरे बुधवार व्रत कसे करावे? तर व्रत करणाऱ्याने क्रमाने अकरा बुधवार करावयाचे असतात. दिवसभर उपवास करून संध्याकाळी उपवास सोडायचा. फराळासाठी साबुदाणा, भगर वगैरे उपवासाला चालणाऱ्या पांढऱ्या वस्तू वस्तूचा खिचडी, खीर, सोजी वगैरे एक पदार्थ कायम ठरवून ठेवावा व तोच अकराही बुधवारी फराळासाठी घ्यावा. त्यात दूध, दही, साखर, तूप हे पांढरे पदार्थ वापरावे. दूध प्यावे, पांढऱ्या रंगाच्या वस्तू. तसेच रात्री उपवास सोडताना ठराविक दूध भात, दही भात, तूप भात, ताक भात जेवूनच उपवास सोडावा. फराळाचे व जेवणाचे सर्व पदार्थ पांढरे व अळणी असावेत. तसेच तो ठरवून ठेवलेला एकच पदार्थ अकराही बुधवारी असावा. या दिवशी मीठ अजिबात वर्ज्य आहे, म्हणजे खाऊ नये. साधारणपणे दिवसभर पांढरेच कपडे अंगावर असावेत. पूजेच्या वेळी तर पांढरे शुभ्र नेसते नेसले वस्त्र व अंगावर पांढरे उपवस्त्र असावे. या व्रताला पांढऱ्या रंगाचे फार महत्त्व आहे. व्रताच्या दिवशी शक्यतो कमी बोलावे, भांडण, तंटा, वादविवाद करू नये. सकाळी उठल्यावर स्नानादी कामे आटोपून धुतलेले शुभ्र वस्त्र नेसावे. पांढरे सुवासिक फुले घेऊन आपल्या कुलदेवतेची मनोभावाने पूजा करावी. दूधसागर वगैरे पांढऱ्या वस्तूंचा नैवेद्य दाखवा. पूजा झाल्यावर पुढील मंत्राचा अकरावा जप करावा. ओम नमो दैव्य महादैव्य शिवाय सततम नमः नमः प्रकृते भद्रायै नियताः प्रणताः स्मताय म. देवाला दाखविलेला नैवेद्य नंतरच आपणच घ्यावा नंतर आपणच घ्या घ्यावा. फराळ करून नंतर आपल्या नोकरी धंद्यावर जावे, नेहमीच्या उद्योगाला लागावे. संध्याकाळी कामा धंद्यावरून आल्यावर पुन्हा स्नान करून कुलदेवतेची मनोभावे शुभ्र वस्तूंनी शु गंध, फूल, तांदूळ वगैरेंनी पूजा करावी. पूजा करताना कुलदेव देवी प्रत्यक्ष समोर आहे असे समजून त्या देवतेशी एकरूप होऊन प्रार्थना करावी व आपली इच्छा सांगून ती पूर्ण करण्यासाठी विनवावे. प्रार्थना करावी, नमस्कार करावा. पूजा कुलदेवतेची पूजा झाल्यानंतर ओम नमो दैवे महादैव्य शिवाय सततम नमः नमः प्रकृतै भद्रायै नियतः प्रणतः स्मताम या मंत्राचा अकरावे जप करावा. नंतर देवीची आरती म्हणावी. श्री भगवती देवीची आरती म्हणावी. त्यानंतर आरतीला पांढरा धूप कापूर घ्यावा. तर अशा पद्धतीने हे व्रत केले जाते. याबाबत माहिती मी पुढे पुढील भागात पुन्हा सांगेल. व्रताचे उद्यापन कसे करावे पुढील भागात सांगेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, हा व्हिडिओ शेअर करा. नवीन सदस्यांनी माझे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा विनंती. धन्यवाद.